गेल्या दोन वर्षात दहावी बारावी परीक्षेचं शुल्क चार वेळा वाढलंय. वारंवार शुल्क वाढ करणं अन्यायकारक आहे, त्यामुळं वाढीव शुल्क रद्द करून सर्वसामान्य विद्यार्थ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी युवक विद्यार्थी पालक प्रवेश हक्क संघटनेनं केली आहे. मागणीचं निवेदन एस एस सी बोर्डाचे विभागीय अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांना देण्यात आलं.
माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं दहावी बारावी परीक्षा शुल्कात वारंवार वाढ केली जाते, त्याचा पालकांमधून निषेध केला जातोय. परीक्षा शुल्क वाढ करणं हा सरकारचा अधिकार असला तरी वारंवार शुल्क वाढ करणं हे अन्यायकारक आहे. या शुल्क वाढीच्या विरोधात युवक विद्यार्थी पालक प्रवेश हक्क समितीच्या वतीनं Kolhapur विभागीय मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांची भेट घेऊन फी वाढ रद्द करण्याची मागणी केली. यंदा अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यात प्रचंड नुकसान झालं असून विद्यार्थ्यांची वह्या पुस्तकही वाहून गेली आहेत. असं असताना फीमध्ये सवलत देण्याऐवजी फी शुल्कात वाढ करून सर्वसामान्य विद्यार्थ्यांवर आर्थिक बोजा टाकला जातोय असं फिरोज सरगर यांनी सांगितलं. यावर्षी दहावी बारावी परीक्षा शुल्क माफ करून विद्यार्थी आणि पालकांना दिलासा द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी प्रतापसिंह शेटे, अविनाश माने, साजिद गडवाले, अर्जुन शिंदे, पप्पू जाधव, सौरभ कदम उपस्थित होते.